कल्पना करा, सकाळी तुम्ही आरशात पाहताय आणि अचानक तुम्हाला चेहऱ्यावर काहीतरी विचित्र जाणवतं. तोंड व्यवस्थित हलत नाही, डोळा पूर्णपणे बंद होत नाही, हसताना चेहरा तिरका वाटतो. थोड्याच वेळात हा धक्का मोठा होतो, कारण हा बेल्स पाल्सी नावाचा दुर्मिळ आजार आहे. मंडळी, अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना हा आजार झाला असून सध्या त्यांच्यावर मुंबईच्या रिलायन्स रुग्णालयात उपचार सुरू आहे. ते सलग दोन मिनिटंही नीट बोलू शकत नाही. पण नक्की हा आजार काय आहे, तो कशामुळे होतो आणि आपण यापासून स्वतःला कसं वाचवू शकतो? चला तर मग ए टू झेड माहिती पाहूया. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. बेल्स पाल्सी म्हणजे चेहऱ्याच्या स्नायूमध्ये अचानक कमजोरी येणे किंवा पक्षाघातासारखा परिणाम होणे. यामध्ये चेहऱ्याच्या एका बाजूला स्नायू सुस्त पडतो, त्यामुळे हसताना, बोलताना आणि डोळा पूर्णपणे बंद करताना अडचणी येतात. हा आजार प्रामुख्याने प्रौढ लोकांमध्ये दिसतो आणि काही वेळा मधुमेह आणि इतर आरोग्य समस्यांमुळे देखील होऊ शकतो. बेल्स पाल्सीची ओळख करणारे काही मुख्य लक्षणे आता आपण पाहूया. चेहऱ्याच्या एका बाजूला कमजोरी दिसणे, अचानक चेहरा एका बाजूने सुस्त पडतो, डोळा पूर्णपणे बंद होण्यात अडचण येते आणि तोंडाच्या हालचालीमध्ये त्रास होतो. शब्द नीट बाहेर पडत नाही, त्यामुळे संवाद साधणे कठीण होते. संवेदनांमध्ये बदल जाणवतो. कानाजवळ किंवा चेहऱ्याच्या काही भागात हलक्या वेदना जाणवू शकतात. या लक्षणांची जाणीव झाल्यास ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचं आहे. बेल्स पाल्सी होण्याची काही सामान्य कारणे म्हणजे दीर्घकालीन तणावामुळे मज्जातंतूवर परिणाम होऊ शकतो. हर्पिस व्हायरस यासारख्या संसर्गजन्य आजारामुळे हा त्रास होऊ शकतो. या आरोग्य समस्यामुळे नसामधील रक्तप्रवाहात बदल होतो. अचानक थंडी लागणे आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी पडल्यामुळे हा आजार उद्भवू शकतो. आहारात जास्त मीठ असल्यास रक्तदाब वाढतो, ज्यामुळे रक्ताभिसरणावर परिणाम होतो. ही कारणे लक्षात घेऊन आपल्या जीवनशैली सुधारण्याची आणि संतुलित आहार घेण्याची गरज भासते. जर तुम्हाला वरील लक्षणे जाणवत असतील तर खालील उपचार पद्धतीचा अवलंब करा. सर्वप्रथम डॉक्टरांचा सल्ला घ्या. लवकर उपचार झाल्यास सुधारणा लवकर दिसू शकतात. जर व्हायरल संसर्गामुळे समस्या उद्भवली असेल तर अँटीव्हायरस औषधे दिली जातात. चेहऱ्याच्या स्नायूंना बळकट करण्यासाठी नियमित व्यायाम करा. गरम पाण्याचे शेक रक्ताभिसरण सुधारण्यात मदत करतात. डोळे कोरडे पडू नये म्हणून आयड्रॉपचा वापर करा. ध्यान, योग आणि साधी विश्रांती घ्या, जेणेकरून मानसिक तणाव कमी होईल. योग्य उपचार आणि नियमित काळजी घेतल्यास बहुतेक प्रकरणात काही आठवड्यात सुधारणा होण्याची शक्यता असते. तर मंडळी, बेल्स पाल्सी हा एक असा आजार आहे ज्यामुळे चेहऱ्याच्या स्नायूमध्ये अचानक कमजोरी येते. लक्षणे ओळखल्यास ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. योग्य उपचार, संतुलित आहार आणि नियमित व्यायाम याचा अवलंब केल्यास हा त्रास कमी होऊ शकतो. आपलं आरोग्य हेच खरं धन आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या ओळखीच्या कोणालाही अशी लक्षणे जाणवत असतील तर विलंब न करता योग्य ती काळजी घ्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.